जे खैरे असतील, नारायणगावचे सर्पदंशावर काम करणारे डॉक्टर असतील, सिन्नरचे अर्धांगवायूवर काम करणारे डॉक्टर गोरे असतील, राज्यामध्ये सार्वजनिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलेल्या व्यक्तींना कृष्णराव मुंढे भूषण हा संस्थेचा मानाचा पुरस्काराने आपण सन्मानित करत असतो. आज या आदिवासी भागामध्ये उंडेखडे गावामध्ये पांडुरंग रखमा कवटे आजही ते त्यांच्या पिढीजात अनेक वर्ष, शंभर वर्षापासून त्यांच्या वडिलांपासून ते आयुर्वेदिक औषध देत असतात. मी सातत्याने वरच्या भागामध्ये, मावळ भागामध्ये जात असताना पाहत असतो, अनेक जिल्ह्याच्या गाड्या रात्री मुक्कामी त्यांच्या तिथे येत असतात आणि काही त्यांनी वार ठरवून दिलेले असतात. जंगलामध्ये भीमाशंकरपासून जे आयुर्वेदिक वनस्पती आहेत त्यांचा त्यांनी अभ्यास करून ते आयुर्वेदिक आपल्या गोरगरीब लोकांना आयुर्वेदिक औषध देतात आणि म्हणून त्यांचा पुरस्कार आज त्या साहेबांच्या एकोणीसशे जन्मदिनी आपण घेतलेला आहे. त्यांनी आपलं हे कार्य असेच पुढे चालू ठेवावे आणि कारण आमच्या लहानपणीसुद्धा डॉक्टर केदारी आणि सरपंच झाडे यांचा सत्कार करून घ्यावा. आमच्या लहानपणीसुद्धा आम्ही ग्रामीण भागामध्ये जेव्हा दवाखानेच नसायचे. अलीकडे सुद्धा सरकारी दवाखाने असतील तर कधी कधी डॉक्टर नसतात आणि मग त्यावेळेस कुठल्याही आजाराला हे ग्रामीण भागामधील ठाकर समाजाचे असतील अशा अनेक यांचा लाभ आम्ही घेतलेला आहे आणि म्हणून आज हा गौरवशाली पुरस्कार कवटे साहेबांना देत असताना संस्थेला आनंद होत आहे. त्यांनी या ठिकाणी पुरस्कारासाठी पुढे यावं. याच्यानंतर आमच्या संस्थेतून निवृत्त होणारे ज्येष्ठ लिपिक बोराडे सर यांनी सुद्धा संस्थेच्या सर्व शाखेंमध्ये जवळजवळ काम केलेलं आहे. ते आता या महिन्यामध्ये सेवानिवृत्त होत आहे. त्यांचाही पुरस्कार कवटे साहेबांनंतर होईल याची त्यांनी नोंद घ्यावी. कवटे साहेबांचा पुरस्कारासाठी त्यांनी पुढे यावं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सन्माननीय पांडुरंग रखमा कवटे यांना या ठिकाणी कृष्णराव मुंढे भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. त्यांनी त्याचा या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. त्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. आपण व आपले कुटुंब सुमारे शंभर वर्षापासून रुग्णांवर मोफत आयुर्वेदिक उपचार करत आहात आणि याचा महाराष्ट्रातील हजारो रुग्णांना लाभ झालेला आहे आणि ते जे सेवा करत आहेत या सेवेचा विचार करून आदिवासी शिक्षण संस्थेचे संस्थापक माजी आमदार कैलासवासी कृष्णराव मुंढे साहेब यांच्या एक्क्याण्णव्या जयंतीनिमित्त त्यांना माननीय आमदार कृष्णराव मुंढे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर यानंतर सन्माननीय बोराडे सर, सन्माननीय बाळासाहेब बोराडे सर हे आदिवासी शिक्षण संस्थेमध्ये वरिष्ठ लिपिक पदावर कार्यरत आहेत आणि या महिन्याअखेरीला ते सेवानिवृत्त होत आहेत आणि मग त्यांनी वेळोवेळी संस्थेला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची या ठिकाणी मदत केलेली आहे आणि म्हणून त्यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सन्माननीय बोराडे सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्यांनी संस्थेला मदत करत असताना आपले डेणे या ठिकाणी जे माध्यमिक विद्यालय आहे या ठिकाणी भरपूर मोठी इमारत संस्थेने बांधलेली आहे. त्या इमारतीच्या फ्लोरिंगची जी फरशी आहे ती संपूर्ण फरशी त्यांनी ती या ठिकाणी दिलेली आहे. त्यांच्या या कार्याबद्दल संस्थेच्या वतीने आणि या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे. धन्यवाद बोराडे साहेब. असंच सेवा तुमच्या हातून घडत राहो. यानंतर आताच आपण ज्या पुरस्कार्थींना या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे असे पुरस्कार्थी सन्माननीय श्री पांडुरंग कवटे साहेब हे या ठिकाणी आपल्या सत्काराला उत्तर.